मराठवाड्याच्या शेवटच्या बाजूवरचं आमचं हे गाव आहे. नेमकं काय होतं, इथून 3 किलोमीटरवरच डोंगर आहे आणि तिथेच ही सगळी ढगफुटी झाली. तिथून जो पाणी आला तर यांचं ते खडकाळ म्हणून जी नदी आहे, खटकाळ नदी, खटकाळ नदी, या दोघं नद्यांचा प्रवाह एका दिवशी बेकार पाऊस झाला की नशीब तो सकाळी झाला 10 वाजता, 8:30-9 वाजता. जर तो रात्री झाला असता तर 500 जनावर मेले, कदाचित 500 लोक मेले. आणि लगेच रात्री
प्रत्येक शाळेमध्ये जेवणाला आम्ही म्हणजे आम्हाला घर आहे, बीड आहे, आम्हाला
तुमचे बरं का. आता एक हे पहा, ऐका, आता एक मिनिट ऐका. थोडस एक 8-10 दिवस, 15 दिवस थोडस आता तुमच्या खाण्यापिण्याची आम्ही सगळी व्यवस्था करतोय. राहायला
शाळेवर आम्ही राहतो, कारण की आमच्या घरात राहिली नाही.
काहीच नाही राहिलं.
सकाळी कोणातरी चाट मारली, धरण फुटला, आम्ही असं चाललो.
नाही, त्या अफवांना घाबरू नका, काहीच घाबरू नका. नाही, काही काही काळजी नका. घरांची तर मला असं वाटतं की हे जे यांचे 200-250 घरं आहेत, हे कलेक्टर, सीओ, बीडीओ यांच्याशी बोलून, प्रांताशी बोलून विशेष बाब म्हणून यांना डायरेक्ट घरकुलं मंजूर करून जर का दिले, हो, तेव्हा 250 घरांचं भाऊ अशी परिस्थिती होती की तुम्ही जरी पाहिलं तरी डोळ्यातून अश्रू गळायची अशी परिस्थिती होती.
सर, त्यांचे पहिले पंचनामे
तर पहिले त्यांचे आपण पंचनामे केले, पण तुम्ही काळजी करू नका, 1 इंच सुद्धा जागा बिना पंचनाम्याची सुटणार नाही. आज होईल, उद्या होईल, 2 दिवसांनी होईल, पण चिंता करण्याची आवश्यकता नाही. 100% तुमचं नुकसान झालेलं आहे, ते रेकॉर्डवर येईल. आज आपण पहिल्यांदा ज्या घरांचं झालेलं नुकसान आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, ऐका ना, माझं काय,
ते नुकसान, खरडून गेलेली जमीन, शेतकऱ्यांचं नुकसान, त्याची गेलेली विहीर, त्याचे गेलेलं ठिबक, त्याचं गेलेलं सोलर, सगळं बघावं लागेल आपल्याला पहिले.
आपण काय करू, मी एक मिनिट ऐका ना, आपण एक मिनिट ऐका आप्पा, माझं तर असं म्हणणं आहे, ऐका ऐका आप्पा, तुम्ही ते तलाठी, सर्कल, कृषी अधिकारी, प्रांत साहेब, तहसीलदार सगळं सोडून द्या. अजिबात काळजी करण्याची आवश्यकता नाही. ते सुद्धा माणसंच आहे, त्यांनी ही परिस्थिती पाहिलेली आहे, फक्त वेळ द्या. दुसरा एक विषय सांगतो, जी सूचना यांनी केली याच्यावर एक महिनाभर जाऊ द्या. महिन्याभरानंतर आहे ना, मी सगळ्या मंत्र्यांना इथे आणतो. जलसंपदा मंत्री येतील, पालकमंत्री महोदय येतील, आपल्या आणखी संजय सावकारे साहेब येतील, सगळ्या मंत्र्यांना आणून सगळे आमदार आपण येऊ, सगळ्या ग्रामस्थांना बसू, आपण व्यवस्थित कृती आराखडा तयार करू आणि मग भविष्यात अशी जरी वेळ आली तर नुकसान होणार नाही याच्याकरता आपण दक्षता घेऊ.
अनुभव.
ऐका ना, ऐका ऐका. हे पहा, ओला दुष्काळ म्हणजे, ऐका, ओला दुष्काळ म्हणजे तुम्हाला एक सांगून देतो आता. ऑलरेडी प्रांत साहेब, मंत्री महोदयांनी कलेक्टरशी चर्चा करून टाकलेली आहे. याच्यात जे खरडून गेलेल्या जमिनी आहेत नाल्याच्या, नदींच्या बाजूच्या, त्या त्यांचाच वेगळा पंचनामा होईल. बाकी पिंपळगाव, शिंदाड आणि वरखेडी हे तिघं सर्कल 100% ओला दुष्काळ जाहीर होईल.